त्याऐवजी जी पूर्वी आठ तासाची, ती आठ तासाची ताबडतोब विभागीय आयुक्तांनी सांगितलं की सोलापूर कलेक्टर पुणे जिल्हा.
आठ तासाचा केले जाईल, आज निर्णय घेऊ.
ठीक.
दादा, ते जुन्नरमध्ये अनेक पठारावर उपसा सिंचन करण्यासाठी डी पी आर तयार करण्यासाठी.
चौदाच्या आधी काय होतं म्हणजे तर चौदाच्या आधी काय होतं, तर ज्याला रिझर्वेशन त्याला सुविधा. तुला रिझर्वेशन आहे का तर तुला स्कॉलरशिप, तुला रिझर्वेशन आहे का वस्तू. देवेंद्रने पहिल्यांदा हे डिपार्ट केलं की तुला रिझर्व हा मग असं काही पेंडिंग विषय असेल तर तो सध्या आहेत पैसे शिल्लक पेंडिंग असेल
दादा दादा माझा एक प्रश्न होता दादा.
हा हा हो अमित.
दादा, अमित गोरखे, विधान परिषद. दादा, आपण जी आता.
परंतु जी समिती असती जी राज्य सरकारने नेमली ती खरं निवडून येते, परंतु गेले दोन वर्ष हे निवडणुकाच नसल्यामुळं त्यामध्ये निमंत्रित करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही निमंत्रित झालेले आहेत ते सदस्य त्याचे सदस्य आहेत आणि आमदार लोक प्रमुख असतात म्हणून आमदार लोक बोलतात. वास्तविक आमदार खरोखरीच निमंत्रित आहेत, बोलण्याचा अधिकार सगळा माग प्रशांत आणि शरद बिरदे बसले त्यांना सगळ्यांना असतो, पण त्यांनी ते पण रिस्पेक्ट देतात की बाबा खासदार बोलतायत, आमदार बोलतायत, अशा पद्धतीनं. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये मगाशी अशोकनी सांगितलं, त्यामध्ये मी विचार करताना कुठला मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवत नाही. आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ते आता ते ड्रोन फिरतायत आणि आमचे पोलीस मला म्हणतात की दादा माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, मग अशा गोष्टी मी नाविन्यपूर्ण त्यांना घ्यायला सांगतो, त्यांना वेगळ्या गन पाहिजे, त्या गन त्यांच्याकडनं. मग हा प्रश्न फक्त ठराविक बारामती किंवा शिरूर किंवा आंबेगाव किंवा पुरंदर पुरता नाही, हा आपल्या अख्ख्या तेरा तालुक्याच्या करता आहे. म्हणून त्याच्यातनं मी यांना पैसे द्यायला सांगितले नाविन्यपूर्णमध्ये. मगाशी ताईंनी जे अश्विनी ताईंनी सांगितलं हे खरेदी करा ते खरेदी करा, त्या खरेदीमध्ये इतकं चुकीच्या गोष्टी घडतात. आता नाविन्यपूर्णाला मी पोलीस खात्याला सांगितलं तुम्ही बेस्ट मधले
दादा, तेरा गावात कुठलीही खरेदी केलेली नाही. खरेदीचा नाहीच आहे विषय.
नाही नाही ते नाही,
ए विशाल,
तुम्ही खरं तर शहरातल्या आमदारांना ही आहे साडेबाराशे कोटी, साडेबाराशे कोटी.
तू इकडून तू काय, चला बाहेर चला जरा इथली बरोबर. या दादा समोर.
खरं ही तेरा तालुक्याला म्हणजे तुमचाही अधिकार आहे ना, अधिकार म्हणजे तुमचा चौकशीचे प्रश्न.
या इकडं, चला बाहेर या.
पंचवीसमध्ये बावीस पॉईंट बत्तीस टक्के म्हणजे थोडे कमी साडेबावीस टक्के निधीची वाढ भरीव करायला आम्ही सगळेजण तिथं यशस्वी झालो. त्याच्यामध्ये अनेक चर्चा झाल्या, विशेषतः एस टी पी किंवा नदीचं पाण्याचं प्रदूषण किंवा जवळची जी गावं आहेत त्यांची कचऱ्याची विल्हेवाट, तिथले एस टी पी प्लांट नाही आहे. तर आम्ही यंदाच्या वर्षामध्ये डी पी सीमधनं या कामाला अग्रक्रम दिलेला आहे. जी मोठी मोठी शहराच्या जवळची गावं आहेत, परंतु त्यांना एस टी पी करणं परवडत नाही, त्यांना कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता जे प्लांट बसवावे लागतात ते त्यांना परवडत नाही. अशा कामाच्यामध्ये आम्ही यावेळेस प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये त्यामध्ये ड्रोन, अलीकडे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ड्रोन फिरतात आणि सगळीकडे व्हायरल केलं जातं, आम्हाला कळवलं जातं, अधिकाऱ्यांना कळवलं जातं, लोकप्रतिनिधींना कळवलं जातं आणि मग ते कुणाचे आहेत काय आहेत तर ते पाडण्याच्या करता आमच्या पोलीस खात्याला वेगळ्या प्रकारच्या बंदूक पाहिजे होत्या आणि ते ड्रोनची विल्हेवाट लावण्याच्या करता, त्याच्यावर कंट्रोल आणण्याच्या करता काही मदत त्यांना पाहिजे होती, तर ती पण मदत काही प्रमाणामध्ये आम्ही डी पी सीमधनं देतोय आणि काही बाबतीमध्ये आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटमधनं त्या ठिकाणी देतो. बिबट्याच्या बाबतीमध्ये देखील तसंच आम्ही केलेलं आहे. काही प्रमाणातली जबाबदारी आपण राज्य जिल्हा वार्षिक योजनेने उचललेली आहे आणि काही प्रमाणामध्ये ह्यांनी डिझास्टर वन विभागाने अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये केलेलं आहे. यंदा आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला पण गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला होता, त्यावेळेस पंच्याण्णव कोटी रुपये आम्ही एकत्र करून जिल्ह्यातल्या या कामाच्या करता ॲडिशनलचा निधी हा तिथं दिलेला आहे. तसंच जिल्हा परिषदेने तयार केलेल्या लपा योजना त्याच्या दुरुस्तीचा आराखडा त्यांनी केला आहे, त्याला आम्ही निधी दिला आहे. गड किल्ले संवर्धन याच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्यांच्या किल्ल्यांना Maratha Military Landscape of India या शीर्षाखाली जागतिक वारसा स्थळांच्याकडे यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी नामांतर मिळालेलं आहे आपल्याला. यामध्ये आपले शिवनेरी, राजगड परिसरातल्या सर्वच किल्ल्यांचा समावेश झालेला आहे. त्याच्यामध्ये जागतिक वारसा संदर्भात युनेस्कोचे पथक देखील या सर्व किल्ल्यांची पाहणी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये करणार आहे आणि तिथं मूलभूत आणि पायाभूत सुविधांच्या सोयी त्या सर्व ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्याकरता देखील आम्ही निधी मोठ्या प्रमाणावर द्यायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे स्वतंत्रपणे राज्यस्तरावर तरतूद देखील आम्ही केलेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे गड किल्ल्याला मी वेगळं हेडच राज्य सरकार बजेट पेश करत असताना केलेलं आहे. आणि काही कमी पडेल तर आमच्या जिल्हा वार्षिक योजनेकडनं देखील निधी उपलब्ध करून देण्याची आम्ही आज मान्यता घेतलेली आहे. अंगणवाड्या, काही भागातल्या अंगणवाड्या जरा खराब आहेत, त्या देखील बांधकामाच्या करता निधी आम्ही द्यायचा ठरवलेला आहे. क क वर्ग तीर्थक्षेत्र आराखडा ह्याच्या पण बऱ्याच सूचना लोकप्रतिनिधी तुमच्याकडनं आल्या. त्यांना मी असं सांगितलं की जिल्हाधिकारी पुणे, एस पी पुणे ग्रामीण आणि C E O chief executive officer जिल्हा परिषद पुणे या तिघांची कमिटी केली. आमदार बरेच जण मागणी करतात आमच्या इथं क वर्ग तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर करा किंवा दर्जा द्या, पण तिथं लाखाच्या पेक्षा जिथं जास्त लोकांचं येणं जाणं असतं अशी कामं पहिल्यांदा घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये या तीन लोकांच्या कमिटीला त्याची पाहणी करून मला अहवाल द्यायला सूचना दिलेल्या आहेत. अशा प्रकारे आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मीटिंग त्या ठिकाणी झाली. डेंग्यू आणि झिका या आजाराचा पण प्रादुर्भाव वाढू नये म्हणून पी एम सी आणि पी सी एम सी हे ज्या काळजी घ्यायला पाहिजे, ज्या ॲक्शन घ्यायला पाहिजे ती घेत आहेतच, परंतु त्याचबरोबर आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेला त्यांनाही सांगितलेलं आहे, फवारणी करणं, इतर ज्या काही गोष्टी असणं, त्यामध्ये देखील आपल्या ग्रामीण भागात मला वाटतं दोन पेशंट सापडलेले आहेत, परंतु ते पेशंट आता बरे आहेत. ग्रामीण विकासाच्या करता ग्रामपंचायत जनसुविधांच्या करता मोठ्या प्रमाणात मोठ्या ग्रामपंचायतींना मी मगाशी सांगितलं त्यांना नागरिक सुविधांच्या करता ग्रामपंचायती मोठ्या आहेत पण त्यांना निधी नाही, कमी पडतो, अशांना आम्ही निधीची तरतूद केलेली आहे. परिवहनाच्या करता देखील म्हणजे रस्त्यांच्या करता ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, साकव बांधकाम त्याकरता देखील आम्ही भरीव अशा प्रकारची तरतूद आजच्या डी पी सीच्या निमित्तानं केलेली आहे. सुरुवातीलाच आम्ही आज हे सगळं करत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी सुरुवातीलाच राज्य सरकारची माझी लाडकी बहीण ही योजना असेल, आमच्या मुलींना आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या आईवडिलांच्या मुलींना शंभर टक्के शासकीय त्यांचं फी वगैरे द्यायचं तो निर्णय असेल, तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय वर्षाला असेल, हे सगळं केशरी कार्ड धारक, त्याचबरोबर पिवळं कार्डधारक, अंत्योदय योजनेची लिस्ट, अशा या सगळ्या घेऊन त्यामध्ये आम्ही त्यांना प्राधान्याने हे सगळं देणार आहोत. वीज माफीच्या बद्दल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात किती लोकांना फायदा होतो, काय होतो, त्याचं पण इत्यंभूत प्रेझेंटेशनमध्ये दाखवलेलं आहे. पर्यटन विकासाला आम्ही थोडे अधिक चालना द्यायचं ठरवलेलं आहे. मोठ्या ग्रामपंचायतींना S T P आणि S S P U C P U C P U S W P काय C P C P U आणि एस टी पी आणि एस डब्ल्यू पी ते पण मूलभूत बाबींच्यासाठी निधी देण्याचा आज निर्णय झालेला आहे. हरित महाराष्ट्र, गतिमान प्रशासन, कौशल्यपूर्ण रोजगार निर्मिती, कृषी विकास दरात दरडोई कृषी उत्पन्नास वृद्धी करणं आणि सर्वांसाठी पाणी, दुष्काळमुक्त महाराष्ट्र अशा पद्धतीनं या महायुती सरकारची पुढची रूपरेषा ठरलेली आहे आणि त्याच्याबद्दल पण आज आम्ही बऱ्यापैकी चर्चा केली. आत्तापर्यंत जिल्ह्याचा विचार करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज अखेर चार लाख एकोणतीस हजार अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. रोज काम चालू आहे. तुम्ही म्हणताय तसं कधी कधी ऑनलाईन जरा गडबड होते, आता ती जगातच झालेली आहे. तुम्ही पण बघितलेलं आहे की विमान विमानाची काय अवस्था झाली वगैरे वगैरे, अशा काही गोष्टी आहेत. परंतु त्याच्यातून मार्ग काढून त्या लाभार्थीला कसा ऑगस्टमध्ये आम्हाला लाभ देता येईल अशा प्रकारचा पण आम्ही नियोजन केलेलं आहे. तर आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा.
निधी वाटपावरून मावळला जो न्याय दिला जातो तो बारामती आणि शिरूरला दिला जात नाही असा
नाही, त्यांनी तसा आरोप केला, परंतु आता आमच्याकडं जिल्ह्यातल्या तेरा तालुका वाईज निधीचं हे नाही आहे, म्हणजे ब्रेकअप नव्हतं. पण आता जिल्हाधिकाऱ्यांना काढायला सांगितलेलं आहे, ते सगळ्या सन्माननीय सदस्यांना पाठवणार आहे. तुम्हाला पण प्रेस नोट पाठवतील. असा कुठलाही अन्याय केला नाही. उलट मागं म्हटलं जायचं की बारामतीला जास्त जातो, आंबेगावला जास्त जातो, अशा पद्धतीचे ॲलिगेशन व्हायचे. तसं नाही आहे. आम्ही आज पण देताना मी सगळ्यांना दाखवलं. आता प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही निधी दिला, कुणा कुणाला मिळाला? दोन आले खेड तालुक्यातले, एक आलं शिरूर तालुक्यातलं, एक आलं भोरविल्ला तालुक्यातलं, एक आलं बारामती तालुक्यातलं.
जिथं कामं चाललेली आहेत तिथं आम्ही निधी त्या ठिकाणी दिला. मी त्यांना म्हणलं हे काही कुठचे तालुके आहेत, हे काही असं मी तरी गेले अनेक वर्ष त्या जिल्ह्याने मला पालकमंत्रीपद दिलेलं आहे, मंत्रिपद दिलेलं आहे, महत्त्वाची पदं दिलेली, त्याच्यावर मी असा भेदभाव तुझा करत नाही. उलट सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेत होतो आणि त्याला ज्याच्याकडे माझ्याकडे उत्तर होतं त्याला मी देत होतो, जे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे ते त्यांना सांगितलं. चंद्रकांतदादा पाटलांच्या पण काही प्रश्नाच्या बद्दलचा उहापोह झाला, त्याला त्यांनी उत्तर दिलं. अशा पद्धतीनं आम्ही ही मिटिंग पार पाडली. कुणाला कुठे आवाज आला का आरडाओरडा?
दादा, एक प्रोटोकॉल तुम्ही बैठकीमध्ये सांगितलं, खासदार आमदार निमंत्रित होते. शरद पवार साहेबांनी प्रश्न विचारला, तालुकावाईज दिलेल्या निधी संदर्भातल्या ब्रेकअपचा कागद मिळावा.
हो, मग सांगितलं ना.
त्यावरून एक डिस्प्यूट सुरू झालं, त्यावरून चर्चा सुरू झाली पुन्हा.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, असं नाही, ते तर द्यायला सांगितलेलंच आहे.
हा नाही, तुम्ही एक प्रोटोकॉल सांगितला की खासदार आमदार निमंत्रित आहेत,
मग प्रो जो काही जो खरा आहे तो प्रोटोकॉल सांगायला नको. आजपर्यंत मी इथं अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून काम करत असताना खरा प्रोटोकॉल आपल्याला पण पाहिजे असेल तर शासकीय शासकीय जी जी आर आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीवर कोणी आहे, कोण विशेष निमंत्रित असतं, कोण सदस्य असतं, कुणाला काय राईट आहे, त्याच्यात खरा राईट आहे हा जिल्हा परिषद डी पी डी सीच्या ह्याला आहे, अध्यक्षाला, त्याच्यानंतर सहअध्यक्षाला आहे आणि सदस्यांना आहे. आता आमच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्थांना झाल्यामुळं खरा मो अध्यक्षाच्या नंतर मोठा अधिकार असतो तो जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला असतो. त्यांनी रस्त्याची लिस्ट करायची, ती आम्हाला पाठवायची आणि आम्ही मंजूर करायची, अशा त्याच्यामध्ये गोष्टी असतात. त्या पण लक्षात आणून दिल्या, कारण बऱ्याच जणांना त्याच्या आधी माहितीच नव्हतं की बाबा नक्की काय कुणाला अधिकार आहे.
तेच झालं. त्याच्यामुळे ते बोलल्यानंतर तुम्ही प्रोटोकॉल सांगितल्यामुळे असं चित्र निर्माण झालं की त्यांनी बोलू नये म्हणून, म्हणजे
एक मिनिट, बोलू नये. अरे बाबा, जे सदस्य आहेत ज्यांना बोलण्याचा अधिकार आहे त्यांना सेकंड लाईनला आम्ही बसवतो आणि फर्स्ट लाईनला सगळे खासदार आमदार असतात. बोलू नये म्हणून दोन तास तर मीटिंग त्यांनीच चालवली, मी फक्त उत्तर देण्याचं काम केलं. असं नाहीये, तुम्ही कारण नसताना गैरसमज करून घेऊ नका, पण ही गोष्ट सगळ्यांना माहिती व्हावी. तुम्ही म्हणाल ह्याच्या आधी का प्रश्न आला नाही?
हा तोच प्रश्न विचारला त्यांनी.
हा, ह्याच्या आधी प्रश्न असा आला नाही की जिल्हा परिषद माझ्याच विचाराची असायची, त्याच्यामुळं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला मी सांगायचो की असा भेदभाव करून चालत नाही, आपल्याला तेराही तालुक्याला मदत करावी लागेल, तेरा तालुक्यातले रस्त्यांची कामं देत चला. आत्ता पण जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली, ज्या अंगणवाड्या खरोखरीच ज्या तेरा तालुक्यातल्या अंगणवाड्याची इमारती कमकव कमकुवत आहेत, खराब आहेत, तिथं त्या द्या.
आज निर्णय घेताना तेच निर्णय मी घेतलेले. जिथं गरज आहे, हा शेवटी जिल्हा आहे, हा जिल्हा नियोजन समिती आहे आणि त्याच्यावर जिल्ह्याला केंद्रातनं ज्या कामाला मदत करता येत नाही, राज्याच्या निधीतनं ज्या कामाला मदत करता येत नाही, अशा कामांना आम्ही इथं प्राधान्य देत असतो. आणि ते आज नाही, ते पहिल्यापासून चाललेलं आहे. आता ह्याच्या आधी कुणी तसा विचार केलेला नव्हता, विचारलेलं नव्हतं. त्याकरता मी आपलं सगळी आपली माहिती आणलेली होती. कार्यकारी समितीचं काय जी आर आहे, ॲक्ट काय आहे दोन हजारचा, त्याच्यामध्ये गॅझेट काय आहे, बेसिक जी आर काय आहे, परत गॅझेट दोन हजार एकोणीसचं काय आहे. नंतर काही काही वेळेस काही ठिकाणी महाराष्ट्रात मागं असं झालं, पालकमंत्री एका विचाराचा आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष दुसऱ्या विचाराचा, तिथं थोडेसे मतभेद झाले. आणि मग यांनी पण सांगितलं कोर्टाने की तुम्हाला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या बाबतीतलं ऐकावं लागेल. त्यांनी केलेली शिफारस ही सगळी आम्ही मान्य करतोच असं नाही, आम्हाला नाकारण्याचा अधिकार आहे, परंतु नाकारून आम्ही जी काही शिफारस करू ती नाकारण्याचा अधिकार त्या जिल्हा परिषद अध्यक्षाला पण. परंतु आता सगळा अधिकार सीओ आहे. मी त्यांना विनंती केली, आम्ही करतोय ते नाकारू नका.
तुम्ही म्हटल्यावर परत बोलले नाही पवार साहेब, एकही प्रश्न विचारला नाही, सूचनाही केली नाही त्यांनी
आता आपल्याला सगळं माहिती तर कशाला
अ, तुम्ही फोन केला होता दादा मुख्यमंत्र्यांना.
मुख्यमंत्र्यांना.
हो, मुख्यमंत्र्यांना एका खासदारांनी सुप्रिया सुळेंनी सूचना चांगली केली की लोकसभेच्या सेशनच्या आधी राज्याचे मुख्यमंत्री, म्हणजे पहिल्यापासून परंपरा चालत आहे, कधी ते इथं घेतात, कधी पण मुंबईला दिल्लीला घेतात. इथं म्हणजे मुंबई किंवा दिल्लीला, आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटची काय कामं, काय महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांनी आणि महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या खासदारांनी बोललं पाहिजे, तर ही ही माहिती त्यांना जर आम्ही दिली, पुस्तिका काढतो आपण आणि ती देतो. म्हणून मी सी एम साहेबांना फोन लावत होतो की साहेब आता अधिवेशन जवळ आले, तातडीनं मिटिंग घेतली तर आपल्याला ती माहिती देता येईल आणि आपले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही जसा पाठपुरावा आमच्या स्तरावर करतो, तसंच लोकसभेच्या सभागृहातल्या आयुधांचा वापर करून खासदार लोक पण आपल्याला मदत करू शकतात. तेही महाराष्ट्राच्या वतीनं निवडून आले.
झालं बोलणं तुमचं दादा?
पण नाही झाला पण लागेल, काळजी करू नको, लागेल.
दादा, युपीएससी
आणि त्यावेळेस मी नक्की त्यांना सांगणार, मला खात्री आहे की सी एम पण म्हणतील कदाचित इथं घेतली किंवा एक दिवस दिल्लीला जाऊ.
युपीएससीनं पूजा खेडकर, प्रोबेशनरी I S त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. राज्य सरकार काही कारवाई करणार आहे का? विशेषतः त्यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र बनावट.
हे का तुम्हाला सगळं माहिती आहे. काही बाबतीत I S, I P S, U P S C ह्या सगळ्याच्या बाबतीत केंद्र सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न असतो, हे आपल्याला माहिती आहे का? त्याच्यावर केंद्र सरकारने आता त्याची चौकशी
नाही, कलेक्टर साहेब पण इथं आहेत.
नाही नाही आता तिथनं चौकशी सुरू झालेली आहे, त्याच्यात त्यांच्या पुढं सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील ना. मला आज दुपारपर्यंत असं सांगितलं की त्या व्यक्तीने आपल्या इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बद्दल एक तक्रार केली. ही तक्रार आपल्या पोलीस सी पीच्याकडे नोंदवण्यात आली, पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली. त्यांनी त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे हे जाणून घेण्याच्याकरता त्यांना पाचारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापर्यंत त्या इथं आलेल्या नाही. मी त्यांना म्हणालो की तुम्ही त्यांना ईमेल करा, व्हॉट्सॲप करा, तुमच्याकडे पुरावा असला पाहिजे ना की उद्याच्याला तुमच्याकडे तक्रार एका भगिनीनं केलेली तर तुम्ही त्याचं काय केलं, उद्या म्हणजे कोर्टात गेलं तर कोर्टाला सांगता आलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांना कळवलेलं वगैरे वगैरे सगळं रेकॉर्ड, सगळी फाईल ही आता पोलिसांनी शंभर टक्के त्याबद्दलची काळजी पोलीस घेतील असा मला विश्वास आहे.
पण आता कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेब आहेत, त्यांचा रिपोर्ट आहे, त्यांच्या वडिलांनी देखील काही अधिकाऱ्यांना अरेरावी केली, दमदाटी केली कलेक्टर ऑफिसमध्ये. त्याविषयी काही त्यांच्या वडिलां
चौकशी करून जे काही योग्य असेल कायद्याच्या नियमाच्या मध्ये त्या पद्धतीनं पुढच्या गोष्टी घडतील.
बेनके साहेब सकाळी आधी शरद पवार साहेबांना भेटले म्हणून खास त्यांना बसवलं केलं किंवा तुम्ही विचारलं त्यांना का भेट झाली?
एक मिनिट, तुम्ही नेहमी पत्रकार, मी सकाळी पण तुम्हाला बोललो ते आमच्या आता मी जर उद्याच्याला साहेबांच्या जवळ नीलमताई गोरे बसल्या होत्या तर त्यांना म्हणून तुम्ही का बसला? अरे बाळांनो, आपण माणसं आहोत, आपण काही एकमेकांचे कायमचे शत्रू नाहीत किंवा एक कायमचे मित्र नाहीत. आपल्या इथली एक वेगळी परंपरा आहे, एक वेगळी पद्धत आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असू शकतो त्याची एक घडी बसवलेली आहे. काही जण त्याचं पाळण्याचा प्रयत्न करतात, काही जण ती विस्कटवण्याचा प्रयत्न करतात. आता ज्याला जे योग्य वाटेल तोच पद्धतीनं वागतं. परंतु अशा पद्धतीनं आम्ही आता सुप्रियाने काही प्रश्न विचारले, मला उत्तर देणं भाग आहे ना, ती खासदार म्हणून मला प्रश्न विचारत होते, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. साहेबांनी काही महत्वाचे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देणं मला भाग आहे.
दादा, लाडकी माझी बहीण योजनेमध्ये हॅकर्स जे आहेत ते महिलांना फोन करून त्यांच्या
लाडकी माझी बहीण नाही, माझी लाडकी बहीण.
या योजनेमध्ये काय फसवा, महिलांना फसवणूक करायचं सुरू आहे सर. हॅकर हॅकर
नाही नाही आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आम्ही जिथं जिथं मी सी एम डी सी एमनी भाषणं केलेली आहेत, आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या जाहिराती पण काढलेल्या आहेत, सोशल मीडियावर पण आम्ही फिरवतोय, पत्र आपल्या पेपरला पण जाहिराती दिलेली आहे की याच्यामध्ये कुणालाही एक रुपया देऊ नका. सुरुवातीला तर एका ठिकाणी तलाठ्यांनीच पैसे घेतले, त्याला त्या दिवशी सस्पेंड केला, लक्षात आल्या आल्या. माझी आज देखील तुम्ही आता पुन्हा प्रश्न विचारलेला आहे. माझ्या सगळ्या माता भगिनी आणि मुलींना आव्हान आहे, एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या ज्या बसू शकतात लाभार्थी म्हणून त्या त्यांच्याकडे कागदपत्र आहेत, त्यांनी कुणालाही एक रुपया देण्याची गरज नाही. न कुठलेही पैसे देता त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे.
आदिवासी पारधी समाजाला शाळेत गेला न जन्माचा दाखला नाही, तर त्या लाडकी बहीणमध्ये त्यांना त्याच्या
त्या लाभार्थी त्या नियमामध्ये बसत असतील तर केशरी कार्डधारक, तांबडं कार्डधारक, सॉरी पिवळं कार्डधारक आणि अंत्योदय, अशा पद्धतीने आम्ही केले.
पारधी समाजाच्या महिलांना अडचणी येतात दादा,
का
जन्म
जन्मनोंदणी नाहीत, शाळेचे दाखले नाही त्यांच्यामध्ये बरेचसे.
नाही, पण त्यांच्याकडं रेशन कार्ड असेल तर चालतंय ना. त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड किंवा अंत्योदयची कार्ड कुठलंही असलं तर चालतंय. आम्ही त्याच्याकरता शाळेचा दाखला बिखला मागत नाही, कारण नसताना गैरसमज कुणाचा होऊ नये, तुमचाही होऊ नये आणि आमच्या माता भगिनी मुलींचा पण होऊ नये.
नाही, ऑनलाईनला घेतलं जात नाही.
तेच ना, ऑनलाईनमध्ये जागतिक पातळीवर देखील आज काय प्रश्न निर्माण झाले तुम्हाला माहिती आहे ना.
ऑनलाईनला ते
ऑनलाईनमध्ये थोड्या अडचणी येत आहेत, त्या संदर्भामध्ये आमचा प्रयत्न चाललेला आहे. तरी आम्हाला राज्यातनं रोज पाच लाख अर्ज येत आहेत.
धन्यवाद.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्या तुम्ही भेट घेणार आहात?
त्यांची स्वतःच्या पक्षाची महत्वाची जवळपास चार ते पाच हजार असे कार्यकर्त्यांची बैठक आहे.
हा बोल. इथंच आहे मी विधान भवनात.
त्यांचे निरीक्षक पण येणार आहेत, ते स्वतः पण येणार आहेत.
विधान इकडे दादांच्या इथंच पत्रकार परिषद चालली रोज.
स्वतः मुरलीधर मोहोळ इथं आहेतच, सरकारमधले पण मुख्य उपमुख्यमंत्री येणार आहेत, अनेक भाजपचे मंत्री येणार आहेत.
समोरच बसलो. उगाच आपल्या समोरच.
मग त्यांचा पक्षांतर्गत कार्यक्रम त्या पद्धतीने
आज तुम्ही प्रफुल्लभाई काय भेट घेणार आहे असं सांगितलं
आहे. तुझ्याकडनंच मला ही माहिती मिळाली. प्रफुल्लभाई आहेत मुंबईमध्ये,
रात्री ते आल्यानंतर भेटणार असं.
मला मला तर माहिती नाही अजून. प्रफुल्लभाईंचं माझं सकाळी बोलणं झालं, ते असं काही मला म्हटले नाही की मी येणार आणि भेटणार आहे. तर त्यामुळं ही जी काही माहिती आहे ती चुकीची आहे. प्रफुल्लभाई मुंबईमध्ये येणार.
दादा, जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. आजपासून त्यांनी उपोषण सुरू केले
त्या संदर्भामध्ये अनेकदा मुख्यमंत्र्यांनी अनेक शिष्टमंडळ तिथं पाठवली, चर्चा केली, आव्हान केलं की बाबा आम्ही मार्ग काढतोय, त्याच्यामध्ये असं प्रकारे उपोषण करू नका अशी विनंती केलेली आहे. आम्ही सकारात्मक आहोत, सरकार सकारात्मक आहे असं अनेकदा मुख्य सगळ्या सर्व पक्षांच्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती, त्याच्यामध्ये काही जण बैठकीला आले नाही, त्याच्याबद्दलचा अहवाल देखील सभागृहामध्ये झाला, त्याचा माहिती आपल्याला सगळ्यांना आहे. शेवटी तुमच्या माझ्या राज्यामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये अशा प्रकारची काळजी, खबरदारी ही राज्य सरकारला घ्यावी लागते. तशा प्रकारची काळजी राज्याचे प्रमुख ते घेत आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आणि सरकार पण घेत आहे.
पुणे नाशिक रेल्वेला सहा वर्ष झाले, मान्यता मिळत नाही केंद्र सरकारकडून.
ते रेल्वे विभागाकडे परत एकदा रेल्वे मंत्र्यांकडे जायचं सी एम आणि दोन्ही डी सी एमचं ठरलेलं आहे. कारण मागच्या वेळेस आपण असं ठरवलं की आपण आपल्याच ताकदीवरती पुणे नाशिक रेल्वे करायची, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने करत असला तरी इतर रेल्वे लाईनचे जोडण्याकरता तुम्हाला रेल्वे विभागाची परवानगी लागते.
तर मागवा.
त्याच्यामुळं तिथं एकदा दिल्लीत जावं लागेल. अधिवेशनाच्या काळात सगळे तिथं आता वर्किंग डेला असतील, एकदा अर्थसंकल्प होऊ द्या, मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन रेल्वे मंत्री महोदयांना भेटू. ओके, धन्यवाद.
नाही कर, सत्कार कर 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 जा. हो, यांचा सत्कार घ्या.
गर्दी किती
मला घरात धंदा.
आमच्या
नाही.
हा.